हॅलो एव्हरीवन, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर मागील ब्लॉगमध्ये मी या क्लिप्स दाखवायच्या विसरली म्हणून आज ॲड केलेल्या आहेत. तर ही एक माझ्याजवळ 4-5 महिन्यापूर्वी घेतलेली साडी आहे, जी खूपच छान आहे. याचा पदर काही असा आहे, याच्यावर ना छोटे छोटे मस्त असे छोटे छोटे स्टोन आहेत पूर्ण साडीवर, त्यामुळे साडी खूपच अट्रॅक्टिव्ह असे दिसते. या साडीला मोठे असे मस्त काठ आहेत. आता मी लग्नाचे ब्लाऊज शिवायला देणारच आहे ना, त्यासोबतच या साडीचासुद्धा ब्लाऊज शिवायला देणार आहे आणि साडीसुद्धा पिकोफॉल करायला मी देणार आहे. आणि ही मी घरी नेणार आहे, जेणेकरून केव्हा तरी नेसावी लागल्यास ही साडी मी नेसेन. याचा ब्लाऊज पीस कापून साईडला मी आता ठेवणार आहे. तर काही मिऱ्या काढल्यानंतर मस्त असं दिसते ही साडी आणि याचे काठ मोठे असल्यामुळे खूपच अट्रॅक्टिव्ह अशी छान वाटते. तर इथं मी काय केलं तर विनूला एका बाजूला साडी पकडण्यास सांगितलं आणि त्याचा ब्लाऊज पीस कट केला. तर अशा प्रकारे सर्व साड्यांचे ब्लाऊज पीस मी कट केलेले आहेत. वैकुंठ चतुर्थीला ना विनूच्या आजीची पूजा असते महादेवाची, तर त्यासाठी हे मूग, तीळ, तांदूळ, जवस हे सर्व मोजून पुड्या बांधून मी तयारी करून देते. तर त्याचा हा व्हिडिओ आहे. तर आज रविवार होता, रविवारी घरी नॉनव्हेज असते. सकाळी मी जेवण बनवले, त्यानंतर सर्व भांड्यांचा पसारा जो होता तो आवरला. त्यानंतर मला थोडंसं काम होतं, प्लांटर्समध्ये माती भरायची होती, त्यामुळे थोडी माती मी भरून आणली. तर घर बांधतेवेळी काय केलं होतं तर घराभोवती भरपूर मुरूम टाकलेला आहे, त्यामुळे जवळ आसपास बघितला तर सर्व मुरूम आहे, माती खोदून पण पटकन मिळणार नाही असं आहे. तर बाजूला एक मातीचा ढीग टाकलेला आहे, तर तिथून माती मी भरून आणली.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever.
तर हे जे मी नवीन ऑर्गनायझर्स घेतले होते ना, तर त्यामध्ये थोडं डेकोरेट करण्यासाठी थोडी फुलं आणि पानं मी इथं घेऊन आलेले आहे आणि याला डेकोरेट करून छान इथं टिपॉयवर ठेवून देणार आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
तर थोड्या प्लांटर्समध्ये मी झाडे लावलेली आहेत आणि हे जे आहेत ना यांना छोटे छोटे होल पाडायचे अजून शिल्लक आहेत. तर आता होल पाडण्याचं काम पिल्लू आणि मी राहिलेल्या प्लांटर्सना करणार होती. तर इथं ना विनूला थोडंसं प्लांटर्सबद्दल माहिती द्यायची होती आणि त्यासाठी तो <laughs> प्रयत्न करत होता की असं होल पाडायचं, इथं हे करायचं. तर तो छोटासा क्लिप आहे त्याची. तर संध्याकाळी नर्सरीमधून आणखी थोडे प्लांट्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्यानंतर थोडी भूक लागली होती, त्यामुळे बनवलेली आहे मॅगी आणि चहा. असा गेला माझा संडे. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. तोपर्यंत टेक केअर फ्रेंड्स आणि बाय बाय.
Hold me close till I get up. Time is barely on our side.